नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी नजीर Mulani, all India news.
Mulani all India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिवसाम्राज्य संस्था वसई आयोजित भव्य मतदान नोंदणी अभियान आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी वसई येथील जीजी कॉलेज समोर शिवसाम्राज्य संस्थेतर्फे नवीन मतदान नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आयोजक नितीन जगन्नाथ ठाकूर, अध्यक्ष, वसई शेषवंशी क्षत्रिय भंडारी समाज, सिद्धांत नितीन ठाकूर, अध्यक्ष, शिवसाम्राज्य संस्था वसई, आदित्य वगळ, उपाध्यक्ष, शिवसाम्राज्य संस्था वसई, राजल नाईक, वसई विरार शहर जिल्हा सचिव व नारी शक्ती सेवा फाउंडेशन अध्यक्ष, प्रथमेश राऊत, वसई तालुका प्रमुख, शिवसेना उबाठा, भूपेश राऊत, वसई उपशहर प्रमुख, शिवसेना उबाठा, सागर वाघेला, प्रतीक बाण, तेजस कोथमिरे, गिरीश राऊत, हर्षल पाटील, ऐश्वर्या राऊत, ओमकार निवनगुणे, सुयोग मराठे, राहुल जाधव, यश विचारे, निशांत ठाकूर, शुभम कोथमिरे, शेखर राठोड, हिमांशू कुमावत, अंकित गांगण, वंश धनक, करण राजानी, जय वगळ, हर्ष शार्दूल, सारंग दिगासकर, उत्कर्ष वैद, प्रथम गेहलोत, तीर्थक राऊत यांच्या सहकार्याने हे नवीन मतदान नोंदणी शिबिर यशस्वीरित्या पार पडले.
आयोजित आज कार्यक्रम केलेला आहे, तर लोकांचा प्रतिसाद चांगलाच लाभतोय. तर खरोखरच ह्या वसई शहरामध्ये आपण कॅम्प लावला, याच्या आधी बी लावलेला होता, तर काय सांगू शकता आपण ते जनतेसाठी आव्हान करणार आहात मीडियाच्या माध्यमातून?
आज आपण ॲक्च्युली हा कॅम्प कॉलेजसाठी लावला आहे, कॉलेज स्टुडंटसाठी, कारण first year, second year, third इयरमध्ये जी पोरं आहेत जीजी कॉलेजमध्ये, त्यांची अजून कॅम्प नवीन वोटर आयडीचे हे नाही आहे, नवीन वोटर ID नाही आहे. त्यासाठी हा कॅम्प लावला येणार आहे. लोकांचं न्यू वोटर ID काढायचं कुठे असा एक प्रश्न सगळ्यांना आहे की कुठून नवीन वोटर ID काढणार आणि हे सगळं. त्यासाठी आम्ही कॉलेजच्या समोर एक कॉलेजच्या स्टुडंटसाठी हा कॅम्प लावला.
ओके, कोणाकोणाचा सहभाग आहे?
याच्यात आपले भंडारी समाजाचे अध्यक्ष नितीन ठाकूर, आमचे शिवसाम्राज्य संस्थेचे अध्यक्ष सिद्धांत ठाकूर आणि नारी शक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष राजन नाईक, तसेच आपले उबाठा गटाचे प्रथमेश राऊत आणि भूपेश राऊत यांनी एक चांगली साथ आपल्याला दिलेली आहे.
तर आपल्या पब्लिक मधून आपल्याला काय प्रतिसाद मिळतोय?
चांगली साथ आहे. जीजी कॉलेजचे सगळे स्टुडंट्सनी चांगली साथ दिली आहे, इतर एरियातल्या लोकांनी सगळी साथ दिली आहे. कोणाचे ॲड्रेस चेंजिंगचे प्रॉब्लेम्स आहेत, कोणाचे नवीन वोटर ID काढायचे, तर त्यांनी चांगली एक साथ दिली आहे. असेच कार्यक्रम चांगले चांगले आपण करत राहू एरियात संस्थेच्या मार्फत.
नमस्कार, मी राजल नाईक, अध्यक्ष नारी शक्ती सेवा फाउंडेशनची आहे आणि आम्ही नारी शक्ती आणि शिवसाम्राज्य संस्था अशी सगळ्या संस्था घेऊन आम्ही आता ठरवलंय की वसईमध्ये बऱ्याच शिबिर्स आणि मतदान नोंदणी आणि काही कामं अशी आम्ही चालवणार आहोत या माध्यमातनं. तर जेवढ्यात जेवढे आम्ही सगळे मिळून कामं करू आणि जनकल्याण करू. तसंच आदित्य वगळ हे उपाध्यक्ष आहेत आणि नितीन ठाकूर हे अध्यक्ष आहेत शिवसाम्राज्याचे संस्थेचे. तर त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे आणि ज्याप्रमाणे तुम्ही बघितलं आता इथे एवढा छान प्रतिसाद आहे. आता ही सुरुवातच आहे आमची आणि ह्याच्या पुढे आमची सुरुवात राहणार आहे, तर त्याप्रमाणे आम्ही कार्य करत राहणार.
हा पहिलाच कॅम्प लावलाय का?
नाही, पहिला असं म्हणता नाही येणार, पण आज सगळ्या संस्था मिळून हा पहिला आहे. प्रत्येक संस्थेचे कॅम्प चालू आहेत आणि ज्याप्रमाणे आता बरीच वर्ष आपली जनगणना चालू आहे आणि त्याप्रमाणे बऱ्याच लोकांच्या यादीमध्ये नावं नाही आहेत. त्यामुळे सगळ्या संस्थांनी मिळून ठरवलं की आपण नवीन नोंदणी चालू करू, आपण नवीन मुलांपासून चालू करू. ज्याप्रमाणे आता 18 वर्षावरील झालेले आहेत, त्यांची नोंदणी झालेली नाही आहे आणि काही लोक असे मेलेले ते अजून यादीमध्ये नावं आहेत, पण नवीन नोंदणी झालेलीच नाही आहे, म्हणजे नवीन याद्या निघाल्याच नाही. तर त्यामुळे आमच्या या नोंदणीचा जास्तीत जास्त प्रयत्न चालू आहे की लवकरात लवकर नवीन यादीमध्ये नावं नोंदून होतील असं.
नालासोपाऱ्यावरून आलात या कॅम्पसाठी, तर आपण त्या ह्या संस्थेला जे शिवसाम्राज्य आणि दुसरी आहे नारी शक्ती सेवा फाउंडेशन, ह्या ह्या लोकांनी हा कार्यक्रम उपस्थित ठेवला आहे आणि लोकांच्या जनतेसाठी. तर आपण काय बोलणार आहात नालासोपाऱ्यावर येऊन या वसईच्या नागरिकांना?
परमेश्वर राऊत साहेब आहे ना, त्यांनी आणि आपले मित्र आहे सगळे, या लोकांनी मला बोलवलं की आपण पण कार्यक्रम करतात ना, ते लोकांनी बोला आमच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही या, वसईमध्ये ठेवलं. ते तुम्ही आले इकडे बघितलं ना, तो सकाळपासून चांगली गर्दी लागली आणि लोकांना चांगला लाभ भेटलाय. आणि मुला लोकांनी आहे ना, यंग लोकांनी पुढे व्हायला पाहिजे आणि असेच कार्यक्रम करायला पाहिजे, लोकांना आहे ना लाभ भेटायला पाहिजे. ते कुठे गेले, गव्हर्नमेंट खात्यामध्ये गेले, त्याला उत्तर सगळं भेटत नाही, लोक प्रश्न करतात ते उत्तर पण देत नाही. तो या लोकांनी असं केलं की आपल्या जागावरच, आपल्या एरियामध्ये, आपल्या ठिकाणावर लोकांना बोलून आणि लोकांना सेवा दिली. आता बघा लई गर्दी लागली, सकाळपासून मी इकडेच आहे आणि अजून दुपारपर्यंत आहे. आता दुपार 10-1:30 वाजायला आला, अजून संपले ना गर्दी. 2 वाजेपर्यंत टाईम होता काहीतरी या लोकांचा, तरी मला वाटतं 5 वाजतीलच कमीत कमी. आणि लोकांना जास्तीत जास्त लोकांना लाभ भेटला. आणि समोर आहे ना कॉलेज आहे इकडे, ही स्टुडंट लोकांसाठीच ते सेवा ठेवली आहे. ते लोकांना नाव चेंज करायचं, आता नवीन पिढी येते, 17 वर्षानंतर 18वा लागते. आता इलेक्शनपर्यंत त्या लोकांना काय ते लागायला पाहिजे ID. ते इथून त्याला जागे जागेवर हे लागतात कुठे पण गेले ना, तर या लोकांनी कॅम्प ठेवला आणि लय चांगला कॅम्प आहे आणि यासाठी हे लोकांचा खूप आभार आणि हे लोकांनी पुढे असं काम करायला पाहिजे हे आमची इच्छा आहे आणि हे लोकांना पुढे व्हायला पाहिजे हे आमची शुभकामना.